अहिल्यानगर तालुक्यालाही पावसानं झोडपलंय. वाळकी, खडकी, खंडाळा, गुंडेगाव या परिसरामध्ये मुसळधार पाऊस झालेला आहे. वालुंबा नदीत अडकलेल्या पाच जणांना बाहेर काढण्यात प्रशासनाला यश आलंय. जिल्हा आपत्ती व्यवस्थापन पोलीस घटनास्थळी पोहोचले होते आणि त्यांनी या पाच जणांना बाहेर काढलेलं आहे. दृश्य आपण पाहतोय, नदीच्या प्रवाहामध्ये पाच जण अडकले होते.
कधीच पुराची भीती नव्हती, परंतु आल्यानंतर दोन तरुण पोला एक ट्रॅक्टरमधून वाहून पोलपर्यंत जाऊन लटकलेले पाहिले. तीन बारीक मुलं आणि एक महिला ट्रॉलीवरती बसलेली पाहिली आणि आमच्या डोळ्यादेखत ते वाहून जातील का काय अशी मनात वाईट नको ती शंका आली. काय करू शकतो निसर्गाच्या पुढे हातबल कसं होतं याचं पाहिलं. प्रांत असतील, तहसीलदार असतील, सगळे असतील, यांना फोन लावण्याचा प्रयत्न केला आणि मग ज्या वेळेला मदत येत नाही तोपर्यंत स्थानिक गावातले सरपंच असतील, तरुण असतील, जे मिळेल त्या रस्त्या जोडल्या आणि त्या रस्त्या बांधून वरून तरुण खालीपर्यंत पोहोचले आणि त्या तिघा जणांना पहिल्यांदा काढण्याचा प्रयत्न केला.
प्रचंड निसर्गाचा खऱ्या अर्थानं कोप हा आहे असं म्हटलं तरी हरकत नाही. प्रचंड स्वरूपात पाऊस या ठिकाणी पडला. अकोळनेर आणि या ठिकाणी खडकी या ठिकाणी फार मोठ्या प्रमाणावर मोठा पूर त्या ठिकाणी आलेला आहे. त्या पुरामध्ये अनेक जण त्या ठिकाणी अडकलेले होते. आज या खडकी गावामध्ये या ठिकाणी या खडकी गावातल्या बऱ्याचशा तरुणांनी, त्याचप्रमाणे पोलीस डिपार्टमेंटचे गीते साहेब असतील, भोसले साहेब असतील, त्यांची सगळी टीम आणि आताच या ठिकाणी दाखल झालेली एन डी आर एफची टीम टीम देखील या ठिकाणी दाखल झालेली आहे.